पुण्यावरून विमानसेवा अद्याप खंडितच आहे. मान्सूननं यंदा चांगलीच मुसंडी मारली असून तो वेळेपूर्वीच अंदमानात दाखल झालेला आहे. तर आयकर विभागानं आता सर्व I T आरचे फॉर्म्स जाहीर केले आहेत. त्याचबरोबर विराट कोहलीनं टेस्ट क्रिकेटमधील निवृत्तीनंतर आपला रिटायर्ड प्लॅनही जाहीर केलाय. तर बॉलिवूडमधील पहिली पदवीधर अभिनेत्री कोण होती हे आजच्या पॉडकास्टमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज चौदा मे, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पुणे विमानतळावरली विमानसेवा अद्यापही पूर्ववत झाली नाहीये याविषयीची. भारत आणि पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं सुरक्षेच्या कारणास्तव देशातली बत्तीस विमानतळं बंद केली होती. मात्र तणाव निवळला असल्यामुळं सोमवारी सरकारनं ही सर्व बत्तीस विमानतळं पुन्हा प्रवासी सेवेसाठी खुली करण्यास परवानगी दिली. पण विमान कंपन्यांची अद्यापही पूर्ण क्षमतेनं विमान उड्डाणं सुरू करण्याची तयारी नसल्यामुळे काही विमानतळांवरनं अद्यापही बंद असलेल्या सर्व सेवा पूर्ववत झालेल्या नाहीयेत. यामध्ये पुणे विमानतळाचा सुद्धा समावेश आहे. यामध्ये पुणे अमृतसर, पुणे चंडीगड, पुणे जयपूर, पुणे जोधपूर आणि पुणे राजकोट या विमानसेवांचा समावेश आहे. विशेष म्हणजे ही सर्व उड्डाणं भारत पाकिस्तान सीमावर्ती भागात जाणारी आहेत. विमानसेवा पूर्ववत करण्याची अद्याप काही कंपन्यांची तयारी झालेली नाहीये, पण येत्या एक दोन दिवसात या सेवा पूर्ववत होण्याची शक्यता वर्तवली जाते. भारत आणि पाकिस्तानमध्ये संघर्ष निर्माण झाला, त्यामुळं पाकिस्तानकडनं भारताच्या सीमेवरल्या जम्मू आणि काश्मीर, पंजाब, राजस्थान तसंच गुजरात या राज्यांमध्ये सीमा भागात ड्रोन हल्ले केले जात होते. तसंच अशा युद्धजन्य परिस्थितीत शत्रूचं अधिक नुकसान करता यावं यासाठी या भागातील विमानतळं देखील टार्गेट केली जातात. या पार्श्वभूमीवर शस्त्रसंधीनंतर सुद्धा पाकिस्ताननं ड्रोन हल्ले केल्यामुळे विमान कंपन्यांनी अद्यापही या भागांमध्ये विमानसेवा पुरवण्याची रिस्क घेतलेली नाहीये. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात मान्सूनच्या आगमनाची. यंदा मान्सून वेळेपेक्षा पाच दिवस आधीच आपला प्रवास सुरू करतोय. नैऋत्येकडनं येणाऱ्या मोसमी वाऱ्यांनी मंगळवारी तेरा मे रोजी अंदमान बेटांवर धडक दिली आहे. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार दक्षिण बंगालचा उपसागर, अंदमान समुद्र आणि निकोबार बेटांमध्ये मान्सूनचा प्रवेश झालेला आहे. लवकरच हा मान्सून केरळच्या किनारपट्टीवरही पोचू शकतो. गेल्या चोवीस तासात निकोबार बेटांवर मध्यम ते जोरदार पावसाची नोंद झाली आहे. येत्या दोन दिवसात पावसाचं हे स्वरूप कायम राहण्याची शक्यता वर्तवली जाते. अंदमान क्षेत्रात पश्चिमेकडनं वाहणाऱ्या वाऱ्यांचा वेगसुद्धा वाढलेला आहे. समुद्रसपाटीपासून अंदाजे दीड ते साडेचार किलोमीटर उंचीपर्यंत हे वारे प्रभावी असल्याचं हवामान खात्यानं स्पष्ट केलं.
ढगांची वाढती गर्दी, वातावरणातली आर्द्रता आणि बदलतं तापमान यावरनं मान्सूनचं आगमन निश्चित मानलं जात आहे. पण आता मान्सून हा पुढल्या तीन ते चार दिवसांमध्येच संपूर्ण अंदमान निकोबार बेटांव्यतिरिक्त बंगालच्या उपसागरातला अधिक भाग, दक्षिण अरबी समुद्र, मालदीव आणि कोमोरिन भागांपर्यंत पोचण्याची शक्यता आहे. दरवर्षी अंदमानमध्ये मान्सून एकवीस मे पर्यंत दाखल होतो. मात्र यंदा तो काही दिवस आधी म्हणजेच तेरा मे रोजी अंदमानात दाखल झालेला आहे. मागील वर्षी मान्सून एकोणवीस मे रोजी अंदमानात पोचला होता आणि केरळात तेरा मे रोजी दाखल झाला होता. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात निवडणूक आयोगानं एक मोठा पेच प्रसंग सोडवल्याची. भारतीय निवडणूक आयोगाच्या डेटामध्ये समान ई पी I C क्रमांक अर्थात वोटर I D क्रमांक तयार झाल्यामुळे या दोन्हीही क्रमांकांच्या मतदारांना मतदान करताना अडचणी येत होत्या. अनेकदा त्यांचं मतदान बाद केलं जात होतं. डेटाबेसमध्ये झालेल्या चुकीच्या पद्धतीच्या नोंदणीमुळे ही समस्या निर्माण झाली होती. पण आता तब्बल वीस वर्षांपासून असलेल्या या समस्येवर अखेर तोडगा काढण्यात आलेला आहे. निवडणूक आयोगानं ही मोठी कामगिरी करून दाखवली आहे. मतदार याद्या स्वच्छ करण्यासाठी आणि त्या अद्ययावत ठेवण्याच्या प्रयत्नात भारतीय निवडणूक आयोगानं जवळजवळ वीस वर्ष जुनी समान ई पी I C क्रमांकांची समस्या सोडवली आहे. दोन हजार पाच पासूनच वेगवेगळ्या निवडणूक नोंदणी अधिकाऱ्यांनी अशा प्रकरणांमध्ये समान सिरीज वापरली होती. त्यामुळे खऱ्या मतदारांना हे क्रमांक चुकून जारी करण्यात आले होते. जेव्हा विविध राज्य आणि केंद्रशासित प्रदेश विधानसभा मतदारसंघ निहाय मतदार याद्यांसाठी विकेंद्रित पद्धतीनं वेगवेगळ्या अल्फान्यूमेरिक सिरीज वापरत होते, तेव्हा दोन हजार आठ मध्ये मतदारसंघांच्या पुनर्रचनेनंतर या क्रमांकांच्या सिरीज पुन्हा बदलाव्या लागल्यात. या काळात काही आयुक्तांनी चुकून जुनी मालिका वापरणं सुरूच ठेवलं किंवा टायपोग्राफिक त्रुटींमुळे त्यांनी काही इतर मतदारसंघांना वाटप केलेली सिरीज वापरली. पण समान क्रमांकाचा ई पी I C असल्यामुळे अशा कोणत्याही व्यक्तीला इतर कोणत्याही मतदान केंद्रावर मतदान करता येत नव्हतं. ई सी I सूत्रांच्या माहितीनुसार ही दीर्घकाळ प्रलंबित असलेली समस्या सोडवण्यासाठी भारतातील सर्व साडेदहा लाख मतदान केंद्रांवर नव्याण्णव कोटींहून अधिक मतदारांचा संपूर्ण मतदार डेटाबेस शोधण्यात आला. यावेळी क्षेत्रीय पडताळणी दरम्यान असं आढळून आलं की अशा समान एपिक क्रमांकांचे धारक वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघांमध्ये आणि वेगवेगळ्या मतदान केंद्रांवरील मतदार हे बोगस नाहीयेत तर खरे मतदार होते. पण आता अशा सर्व मतदारांना नवीन क्रमांकांसह नवीन E P I C card जारी करण्यात आलेलं आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात भूमिगत अणुचाचण्यांमुळे भूकंपांच्या शक्यतेच्या अभ्यासावरची. जोशुआ कमायकल यांच्या नेतृत्वाखाली Bulletin of the Seismological Society of America या मॅगझिनमध्ये संशोधन प्रकाशित करण्यात आलेलं आहे. यामध्ये नैसर्गिक भूकंपांच्या घटना आणि गुप्त अणुचाचण्या यातला फरक ओळखण्याचं आव्हान या विषयावर संशोधन करण्यात आलं. या संशोधनानुसार भूमिगत अणुचाचण्यांमुळे नैसर्गिक भूकंपासारखी स्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे भूकंपांचे धक्के नैसर्गिक आहेत की अणुचाचण्यांमुळे हे शोधणं कठीण होतं. मात्र भूकंप निरीक्षण तंत्रानुसार कंप्रेशनल वेव्ज आणि शिअर वेव्ज यांच्या गुणोत्तराचं विश्लेषण केलं जातं. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात आयकर रिटर्न्स भरण्यासंदर्भातली. देशातील आयकर रिटर्न भरणाऱ्या कोट्यावधी करदात्यांसाठी मोठी बातमी आहे. आयकर विभागानं करदात्यांसाठी सात I T R forms जाहीर केले आहेत. एकोणतीस एप्रिल रोजी लहान आणि मध्यम करदात्यांसाठी I T R form एक आणि चारची अधिसूचना जारी करण्यात आली होती. त्यानंतर ट्रस्ट आणि धर्मदाय संस्थांसाठी I T R सातची अधिसूचना अकरा मे रोजी जाहीर करण्यात आली होती. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी I T R भरण्याच्या प्रक्रियेबाबत सरकारनं काही महत्त्वाचे बदलही केले होते. आता कलम ऐंशी सी, ऐंशी जी जी आणि इतर वजावटीचा दावा करण्यासाठी फॉर्ममध्ये अधिक तपशील द्यावे लागणार आहेत. तसंच आता करदात्यांना टी डी एस बद्दल विभागवार संपूर्ण माहिती द्यावी लागेल. पोर्टलवर I T R दाखल करण्याची सुविधा उपलब्ध होताच करदात्यांना दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी रिटर्न्स दाखल करता येणार आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात विराटच्या रिटायरमेंट प्लॅनची. भारतीय क्रिकेट प्रेमींचा लाडका खेळाडू विराट कोहलीनं कसोटी क्रिकेटमधनं निवृत्ती घेतलीय आणि त्याच्या निवृत्तीनं सगळ्यांनाच धक्का बसलाय. अनेक चाहते त्याच्या या निर्णयामुळे नाराज सुद्धा झाले आहेत. त्याच्या निवृत्तीच्या घोषणेनंतर सामान्य चाहत्यांपासून ते सेलिब्रिटीजपर्यंत अनेकांनी सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. पण आता निवृत्तीनंतर विराटनं आपला रिटायरमेंट प्लॅन सुद्धा जाहीर केलाय. विराटनं सांगितलंय की मला पत्नी अनुष्कासोबत वेळ घालवायचा आहे. निवृत्तीनंतर मी काय करेन हे मला खरोखर माहिती नाहीये, पण कदाचित मी खूप प्रवास करीन, खूप फिरेन. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन क्षेत्रातनं. बॉलिवूडमध्ये फार कमी कलाकार असे आहेत जे उच्च शिक्षित आहेत, पण तुम्हाला बॉलिवूडच्या पहिल्या ग्रॅज्युएट अभिनेत्रीविषयी माहिती आहे का? ही अभिनेत्री मराठमोळी होती. भारतात लक्स साबणाची जाहिरात करणारी ही पहिली सेलिब्रिटी अभिनेत्री होती लीला चिटणीस. लीला यांनी अनेक हिंदी आणि मराठी सिनेमांमध्ये काम करत स्वतःची ओळख कमावली.
त्या पेशानं शिक्षिका होत्या. त्यांना हे काम फारसं आवडत नव्हतं. जेव्हा त्यांनी सिनेसृष्टीत प्रवेश केला तेव्हा त्यांचं शिक्षण पूर्ण झालं होतं. बॉलिवूडची पहिली पदवीधर अभिनेत्री म्हणून त्यांना ओळखलं जातं. एकोणीसशे तीस मध्ये त्यांनी पहिल्या सिनेमात काम केलं होतं. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा आणि त्याला रेटिंगसुद्धा द्या. इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.